जे मी जास्त क्लोज आहे, कारण हे मी याची सुरुवात मी केली होती होस्ट करून.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्राचा फेवरेट कोण अवॉर्ड्सच्या रेड कार्पेटवर माझ्याबरोबर आहेत सगळ्यांचे लाडके mahesh manjrekar सर. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं कलाकृती मीडियावर पुन्हा एकदा.
नमस्कार.
सर, महाराष्ट्राचा फेवरेट कोणचा आज रेड कार्पेट आहे आणि इतके सगळे कलाकार मित्रमंडळी आलेले आहेत तुमचे, आज कोणाला भेटण्यासाठी जास्त उत्सुक आहात तुम्ही?
मी उत्सुक आहे?
येस, कारण तुम्हाला भेटण्यासाठी सगळेच जण उत्सुक असतात, पण तुम्ही कोणाला भेटण्यासाठी उत्सुक आहात?
नाही, म्हणजे मला सी इथे का, म्हणजे मी नॉर्मली कुठे भेटू शकतो, त्यामुळे मी इथे I come to share with everybody. म्हणजे उत्सुक नाही, एक अ, छान एक गेट टुगेदर असतं दरवर्षीप्रमाणे आणि अ, जे मी जास्त क्लोज आहे, कारण हे मी याची सुरुवात मी केली होती होस्ट करून, त्यामुळे it is excited आहे मी सगळ्यांनाच भेटायला.
तर महाराष्ट्राचा फेवरेट कोण हा प्रश्न आहे. ह्या वर्षातली तुमची फेवरेट फिल्म कोणती आहे?
माझ्या खूप फेवरेट होते, मला खूप सिनेमे आवडले यावर्षी. अं, मला नाळ टू खूप आवडला, मला बापल्यो खूप आवडला, मला अं, वेड आवडला, अं, बाई पण भारी देवा, ज्या बायकांनी जर काय धमाल केली तो पिक्चर आवडला. खूप पिक्चर आहेत यावर्षी, म्हणजे चांगले पिक्चर आहेत आणि यावेळेला कॉम्पिटिशन हेल्दी आहे.
क्या बात आहे. पण सर, तुमचा ना प्रत्येक इव्हेंटसाठी किंवा प्रत्येक कोणत्याही गोष्टीसाठीचा एक लुक वेगळा असतो तुमचा आणि मला त्याच्यामध्ये तुमचा स्कार्फ प्रत्येक वेळेला एक कॉमन वाटतो. पण जर का तुम्हाला असं ऑप्शन दिला असता की रेड कार्पेटला जाताना किंवा कोणत्याही फंक्शनला जाताना कोणताही तुम्हाला स्पेसिफिक लुक करायचा नाही, तुम्हाला हवं तसं तुम्ही कॅज्युअल लुकमध्ये जा, तर तुम्ही काय कोणता लुक करून किंवा तुम्ही काय घालून आला असतात?
मी काय नाही, जीन्स, व्हाईट शर्ट आणि slippers is the most comfortable मला वाटतं.
<laughs> क्या बात आहे सर, खूप मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. वेळेअभावी फार गप्पा मारता येत नाहीत, पण I am damn sure की आता या नवीन वर्षामध्ये काहीतरी तुम्ही नवीन आमच्या भेटीला जरूर घेऊन याल, त्यावेळेस खूप गप्पा मारू आपण. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you. Rasika हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.